या न्यूज चॅनलचे जे प्रतिनिधी या ठिकाणी आलेत त्यांचं सर्वांचे मी आभार मानतो, कारण शेतकऱ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं आहे. आणि म्हणूनसाठी हा विषय जो बी.जे.देशमुख साहेब आणि सावंत साहेबांनी हातामध्ये घेतला, या विषयाला अनुसरून पक्षविरहित, राजकारणविरहित मदत करण्यासाठी या ठिकाणी काही भूमिका मांडल्या गेल्या. सर्वात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचा आहे. आज भंडारदरा आणि निळवंड्याचं धरण या दोन्हींचा जर शिल्लक साठा पाहिला तर तो 6.5 TMCपर्यंत आलेला आहे आणि अजूनही या प्रवरेला पाणी चालू आहे. उजवा कॅनॉल असेल, डावा कॅनॉल असेल, दोन्हीच्या टेस्टिंगच्या निमित्तानं अगोदरच भरपूर पाणी वाहून गेलेलं आहे. आणि आताही असं समजलं की 25 दिवसाचं हे रोटेशन आहे. आमच्या तालुक्याची परिस्थिती इतकी बिकट आहे की आता भुईमुगाचं पीक लावलेलं आहे, टमाट्याचे पिकं चालू आहेत, काहींचे टमाटे फुलवत आलेत, काहींचे लागवडी चालू आहेत, काहींचे मार्केटला जाऊन संपत आलेत. आणि अशा परिस्थितीमध्ये या तालुक्याला फक्त 2 तास वीज मिळणं म्हणजे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. वास्तविक पाहता MSEBचे अधिकारी यांना काळीज आहे की नाही असाही मोठा प्रश्न माझ्यासमोर पडतो. छापील उत्तर देऊन ही मंडळी मोकळी होतात. यांनी कधी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलाय की नाही असाही प्रश्न बऱ्याच वेळेला पडतो. म्हणून या शेतकऱ्याच्या व्यथा मांडायच्या कुठं हाही मोठा प्रश्न आहे. म्हणून पाण्याच्या दृष्टीनं पाणी खाली न्यायचं, उजव्या कॅनलमधून कमी पडलं, डाव्यामधून कमी पडलं आणि म्हणून आता डायरेक्ट प्रवरेच्या माध्यमातून तो फ्लो चालू आहे. तर चालू का असेना, परंतु विजेच्या संदर्भात आज टमाट्याला असेल, ऊसाच्या लागवडी झाल्यात काही पूर्व हंगामी, त्यांना पाण्याची गरज आहे, टमाट्याला पाण्याची गरज आहे, भुईमुगाच्या पिकाला पाण्याची गरज आहे. आणि अशा पद्धतीनं जर हे रोटेशन चालू झालं तर ही हातातोंडाशी आलेली पिकं कशी वाचवायची हा शेतकऱ्याच्या पुढे मोठा प्रश्न आहे. अगोदरच शेतकरी वरपळला आहे. आमच्या तालुक्यामध्ये, akole तालुक्यामध्ये कारखान्याच्या माध्यमातून ऊस पिकवणे आणि ऊस कारखान्याला घालून पैसा मिळवणे याच्यासाठी अनेक शेतकरी काम करीत असतात, शेती करीत असतात. पण या वर्षीची ऊस शेती जर विचार केला तर मुळामध्ये हंगाम किंवा वातावरण खराब असल्यामुळं ऊसाला तुरे आले, ऊसाला तुरे आले, तिथं वजन घटलं, टनेज घटलं. त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी ऊस जाळून काढावा लागला, तिथंही टनेज घटलं. त्याच्यानंतर एकेका पावसाळ्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये एका गाडीला 200 ते 250 रुपये देऊन वावरातून शेतातून गाडी काढावी लागली. अशा 20-25 गाड्या काढल्या तर शेतकऱ्याचे 4-5 टन त्याच्यातच मेलेत. तुऱ्यामध्ये किती टनेज गेला त्याचा हिशोब नाही.
पावसाळ्यामध्ये या गाड्या काढण्यामध्ये किती टनेज गेलं त्याचा हिशोब नाही. आणि शिवाय बाहेरून ऊस आणण्याच्या कार्यक्रमामध्ये स्थानिक ऊसाला लेट झाला. आजही मी हिशोब करतो आहे, जून जुलै जे ऑगस्टमध्ये ज्यांच्या लागवडी झाल्या अजूनही त्यांचं पेमेंट विजय साहेब त्याच्यात नाही, अजून झालेलं नाही, त्याच्यात मी सुद्धा एक आहे. परंतु या गोष्टीकडं सत्ताधारी लोक डोळे झाकून चाललेत का काय, हा मोठा प्रश्न आहे ना. आणि म्हणून विजेचा प्रश्न असेल, कारखान्याच्या पेमेंटचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना किती छळायचं, किती छळायचं. आणि शेतकऱ्यांची अवस्था आता अशी झालेली आहे की छळून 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 शेतकरी आता ऑल प्रूफ झालेला आहे. करा बाबा, काय तुम्हाला आमचं काय वाटोळं करायचं तेवढं करा, आम्ही सगळं सहन करतोय. आणि मग प्रश्न पडतो, हे राज्यकर्ते पुन्हा एकदा खरंच शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेत का विजय साहेब? गहन प्रश्न आहे की तुम्ही जर शेतकऱ्याच्या पोटी खरोखर जन्माला आले असता तर शेतकऱ्याच्या वेदना तुम्हाला समजल्या असत्या. आणि त्या समजूनही जर तुम्ही डोळे झाक करीत असाल तर तुमची अवलाद लांडग्याची. आणि म्हणूनसाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे. मला जास्ती बोलण्यात मजा वाटत नाही, परंतु शेवटी एकच सांगतो, शेतकऱ्याची अवस्था कशी झालेली आहे त्या दोन ओळी फक्त त्याच्यामध्ये. शेतकऱ्याची आमच्या तालुक्यात अशी अवस्था झाली, आभाळ तापून चाललंय उन्हात, आभाळ तापून चाललंय उन्हात, सावली त्याला देईल कोण? आभाळ तापून चाललंय उन्हात, सावली त्याला देईल कोण? गळा काढून रडता ढग, गळा काढून रडता ढग, समजूत त्यांची काढील कोण? अशी या आमच्या शेतकऱ्याची अवस्था झालेली. या माध्यमातून तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला वाचा फोडण्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे 2 मिनिटाचं भाषण संपवतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.